नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. आणि जे कन्सेप्ट मी आज तुमच्यासाठी आणले आहेत ना ते आहेत म्हणजे रेडीमेड ब्लाऊज. आत्ता कोणाला एवढा वेळ असतो हो, तर म्हणून आपण आणले आहेत रेडीमेड ब्लाऊज. आणि जास्त करून जे गर्ल्स असतात ना, जे लेडीज असतात ना, ते जास्त करून आहे ना असेच प्रकारचे रेडीमेड ब्लाऊज यूज करत असतात. तुम्ही बघत असतील मित्रांनो, हे आहे रेडीमेड ब्लाऊज. आणि जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना तर अशा प्रकारे तुम्हाला कन्सेप्ट ठेवायला काही हरकत नाही आहे, कारण की शिवायला खूप वेळ जात असतो. आणि आपण जे हे पॅटर्न तुम्ही बघत असणार ना, असं बनवायला निदान तुम्हाला चारशे पाचशे रुपये तर लागतच असतील, पण आपल्याकडे तुम्हाला हे भेटत आहे फक्त फिफ्टी फाईव्ह रुपीजपासून. आणि हे जे आहे ना मित्रांनो, अजमेरा फॅशन आहे आणि अजमेरा फॅशनमध्ये वस्तू आहे ना होलसेलमध्ये भेटत असते. आणि ही जी वस्तू आहे ना फक्त कमी कमी रेटमध्ये तुम्हाला भेटत असते. आणि जी मी स्टार्टिंग याची रेंजची गोष्ट करू मित्रांनो, तर फक्त फिफ्टी फाईव्ह रुपीजपासून तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज भेटत आहे. तुम्ही बघत असतील याला पूर्ण हँडमध्ये सुद्धा तुम्हाला डिझाईन वर्क केला गेला आहे पूर्ण. आणि जो बॅक पॅटर्न आहे ना तो बी अगदी सुंदर तुम्हाला वर्क केलेला दिसत आहे. अशा प्रकारे माझ्याकडे खूप सारी व्हेरायटी आहेत मित्रांनो, तुम्ही बघत असतील अगदी गोटापट्टी डिझाईन मध्ये तुम्हाला हे पॅटर्न दिसून जातं. जर का तुम्हाला स्लीव लावायचे असेल ते सुद्धा तुम्हाला इथे अटॅच केलं गेलेलं आहे. आणि साइजेसची गोष्ट करू तर साइजेस तुम्हाला फुल साईज भेटणार आहे. आणि गोल्डन कलर जे असतात ना ते आपण सगळ्यांवरती वेअर करत असतो. कुठलीही साडी असली की आपण त्याच्यावर मॅचिंग करून घेऊन घेत असतो. आणि जो आहे तुम्हाला पूर्ण हँडवर्कचं काम भेटून जात असतं. आणि पूर्ण बघत असतील याच्यामध्ये वर्क केलं गेलेलं आहे अगदी सुंदर. हे रेड कलर जो आहे तो सुद्धा आपण कुठल्याही साडीवर मॅचिंग करून घेत असतो. आणि जो हा पॅटर्न आहे ना मित्रांनो, सगळ्याहून हटके पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि बॅक पॅटर्नची गोष्ट करू तर अगदी सुंदर याचा बॅक पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि याची जी सेटची गोष्ट करणार मित्रांनो तर याच्यामध्ये तुम्हाला आहे ना पाच पीस सहा पीसचा सेट भेटून जात असतो. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा पॅटर्न तुम्हाला दिला गेलेला आहे. आणि बघत असणार याच्यामध्ये जे आहे ना पॅटर्न पूर्ण बटन स्टाईलमध्ये तुम्हाला भेटून जातं. आणि कॉम्बिनेशन इतका सुंदर केला गेला आहे ना ब्लॅक आणि गोल्डनमध्ये, आणि अगदी सुंदर याचा लुक येत असतो. आणि जो हा पॅटर्न आहे मित्रांनो अगदी स्टायलिश आहे, तुम्ही बघत असतील याचा जो आहे ना झिप पॅटर्न तुम्हाला दिला गेला आहे आणि बॅक पॅटर्न अगदी सुंदर आहे. जर का सोबर लुक कोणाला वेअर करायचा असेल ना तर हे तुम्ही ठेवू शकता तुमच्या शॉपमध्ये. आणि अगदी तुम्हाला प्रॉपर याच्यामध्ये सगळे टिचिंग वगैरे केली गेलेली असते आणि जो लुक आहे ना अगदी सुंदर आहे. कुठलीही साडी याच्यावरती वेअर केली तर मॅचिंग होऊन जाते, कारण याच्यामध्ये जे केलं गेलेलं आहे मल्टी वर्क केलं गेलं आहे आणि बॅक पॅटर्न बघत असतील अगदी सुंदर याचा बॅक पॅटर्न दिला गेला आहे. मित्रांनो, जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना तर अशा प्रकारे तुम्ही कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात आणि जर का तुमचे शॉप नाही आहे ना तर कमी अमाऊंटमध्ये सुद्धा घरी बसल्या हा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकतात खूप कमी अमाऊंटमध्ये. आणि जो हा कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते अगदी सुंदर आहे, कारण असे जे स्टायलिश ब्लाऊज असतात ना ते लेडीजला माहितीच असतं की कशा प्रकारे याचा लुक येत असतो आणि जास्त करून फॅन्सी ब्लाऊज लेडीजला जास्त आवडत असते, कारण मला माहिती आहे आणि मी पण असे रेडीमेडच यूज करत असते जास्त करून, कारण शिलाईमध्ये आणि द्यायला कोणाला एवढा वेळ नसतो, तर अशा प्रकारे रेडीज ब्लाऊज जे असतात ना ते यूज करत असतात. हे मी दाखवले होते तुम्हाला फ्री साईजमध्ये आणि अगदी सुंदर सुंदर पॅटर्न मी तुम्हाला दाखवले होते. हे सगळे तुम्ही बघत असतील, अगदी सुंदर तुम्ही पॅटर्न बघितले असतील. हे जे भेटत आहे तुम्हाला फक्त फिफ्टी फाईव्ह रुपीजमध्ये आणि जो पुढचा जो कन्सेप्ट आहे तो स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याची जी प्रिंट केली गेली आहे ना डिजिटल प्रिंटमध्ये याचं काम केलं गेलं आहे. आणि सायझेसची गोष्ट करू मित्रांनो, फ्री सायझेस तुम्हाला इथे भेटून जाते आणि अगदी सुंदर लॉंग याची स्लीव दिली गेलेली आहे. आणि जे अशा प्रकारचे तुम्हाला दहा पिसांचा सेट असतो, आठ पिसांचा सेट असतो, पाच पिसांचा सेट असतो. तुम्हाला हे जे प्रोडक्ट आहे हे सेट टू सेट घ्यायचे असते, सिंगल पीस नाही भेटत मित्रांनो, कारण हे जे मार्केट आहे हे होलसेल मार्केट आहे. म्हणून कमेंटमध्ये मी पण वाचले होते की त्याच्यामध्ये विचार विचारलेलं होतं की मॅडम याच्यामध्ये सिंगल पीस भेटणार का, तर मित्रांनो सिंगल पीस होलसेल मार्केटमध्ये नाही भेटत असतं, तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं. आणि जो हा पॅटर्न मी तुम्हाला दाखवते अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे आणि जो वेअर करतात ना मित्रांनो याचा जो लुक येतो ना अगदी सुंदर याचा लुक येत असतो आणि अगदी नेटमध्ये त्याचे पॅटर्न दिले गेलेले आहेत आणि कलर याच्यामध्ये अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला भेटून जातं. आणि हा जो पॅटर्न आहे हा झिप पॅटर्न तुम्हाला भेटून जातो अगदी सुंदर कन्सेप्टमध्ये. पॅटर्न जे कलर पण तुम्हाला भेटून जातात, पॅटर्न सुद्धा याच्यात भेटून जातात. आणि हे कन्सेप्ट भेटणार आहे तुम्हाला पूर्ण गोटापट्टी वर्कमध्ये अगदी सुंदर ब्लॅक कलर आणि गोल्डन कलरचा याचा कॉम्बिनेशन केला गेलेला आहे. आणि बॅक पॅटर्न तुम्ही बघणार ना अगदी सुंदर याचा बॅक पॅटर्न दिला गेलेला आहे. आणि वाव, हा रेड कलर जो आहे ना अगदी सुंदर आहे आणि बॅक पॅटर्न सुद्धा याचा सुंदर आहे. आणि हा सुद्धा स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जातो वेल्वेटमध्ये, कारण जास्त करून वेल्वेटमध्ये पण यूज करत असतात लेडीज, कारण कोणाला आवडत असतात. अगदी सुंदर तुम्ही बघत असतील याच्यामध्ये ना एकदम बारीकीचं काम केलं गेलेलं आहे आणि याच्यात पूर्ण वर्क केलं गेलं आहे. तुम्ही बघत असतील पूर्ण याच्यात वर्कचं काम केलं गेलेलं आहे. आणि याच्यात जर का तुम्हाला अजूनही कलर पाहिजे असतील ना खूप सारे कलर्स तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातात. असं नाही की फक्त तुम्हाला हा रेडच कलर भेटणार आहे, किंवा मग तुम्हाला ब्लॅकच कलर भेटणार आहे. खूप सारे कलर्स तुम्हाला इथे भेटून जातात. आणि मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, बघा आता जो नवीन वर्ष येत आहे ना, तर नवीन वर्षामध्ये आपण काहीतरी नवीन विचार केला पाहिजे. आणि जर का तुम्ही घरी बसून काहीतरी विचार करताय ना की आपण केलं पाहिजे, तर हा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकतात आणि खूप कमी अमाऊंटमध्ये करू शकतात. जर का तुम्ही इथं नाही येऊ शकत आहे ना, तर घरी बसल्या सुद्धा हा बिझनेस तुम्ही करू शकतात आणि घरी मागून सुद्धा हे प्रोडक्ट तुम्ही वेचू, अ, वेचू शकतात. कस्टमरांना तुम्ही हे प्रोडक्ट देऊ शकतात, कारण थोडं प्रोडक्ट तुम्ही ठेवा, कस्टमर कशी मागणी करतायत ते सुद्धा आपल्याला सगळे प्रोडक्ट तुम्हाला एका ठिकाणी भेटणार आहे. फक्त तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज नाही भेटणार आहेत, तर सगळे साडी, कुर्ती, अंडर गार्मेंट आहेत, मेन्सवेअर आहे, किड्सवेअर आहे, गाऊन आहे, नाईट गाऊन आहेत, सगळे प्रोडक्ट जर का तुम्हाला एका ठिकाणी भेटत आहेत ना मित्रांनो, तर तुम्हाला अजमेरा फॅशनशी जोडायला काही हरकत नाही आहे. अजूनही काही जे अपडेट येत असणार ना मित्रांनो, जा काही जे नवीन नवीन कलेक्शन येत असणार तर मी तुमच्यासाठी नक्कीच शेअर करणार. न-, जे व्हिडिओ बनला आहे त्याला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांना तुम्ही शेअर करणार तर मित्रांना सुद्धा माहिती पडणार की काय काय कन्सेप्ट तुमच्याकडे आले आहेत, अजमेरा फॅशनमध्ये काय काय भेटत असतं आणि व्हिडिओ कसा बनला तो मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगशाल की कशा प्रकारे व्हिडिओ बनला आणि काय तुम्हाला अजून पुढची मागणी आहे तेही मला तुम्ही नक्कीच सांगशाल. कारण जर का तुम्ही मला सांगणार नाही तर पुढचा व्हिडिओ कसा बनवायचा आहे तेही मला कळणार नाही, कारण अपडेट जसे येत असतात ना नवीन नवीन तसा मी व्हिडिओ बनवत असते. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि मित्रांनो बेल आयकॉन नक्कीच करा, कारण जे पण नवीन व्हिडिओ येत असणार ना तर तुमच्या, तुमच्याजवळ ते पहिले नक्कीच पोहोचणार. आता जे पण नवीन येणार ना त्याच्यासाठी मी नक्कीच, अ, छान छान व्हिडिओ बनवणार तुमच्यासाठी. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला, आतासाठी नमस्ते.